गळ्यावर वार केले, वायरने बांधून फेकलं. प्रियांशू क्षत्रिय उर्फ बाबू छत्रीला मित्रानेच संपवलं. झुंडच्या कलाकाराचा नशेतल्या वादातून दी एंड. नागराज मंजुळेनं दिग्दर्शित केलेल्या झुंड चित्रपटातल्या या बाबू छत्रीचं काम प्रत्येकाच्या लक्षात आहे. पण आता याच बाबू छत्री म्हणजेच प्रियांशू क्षत्रियची निर्घृण हत्या झाली आहे. ही घटना ऐकून तुम्हाला धक्का बसला असेलच, पण या घटनेचं कारण आणि घटनाक्रम त्याच्याही पेक्षा धक्कादायक आहे. या प्रकरणातला आरोपी, खुनाचं कारण आणि त्यामागची पार्श्वभूमी अशा सगळ्याच गोष्टी हादरवून टाकणाऱ्या आहेत. हेच प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. नमस्कार, मी सुधीर, लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. अमिताभ बच्चन यांचा मेन रोल असलेल्या झुंड चित्रपटात काम केलेल्या बाबू छत्री म्हणजेच प्रियांशू क्षत्रियची बुधवारी रात्री हत्या झाली. गुन्हेगारी वर्तुळातल्या त्याच्याच मित्रानं त्याचा घात केलाय. महत्वाचं म्हणजे दारूच्या नशेत असताना झालेल्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणात जरीपटका पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे आणि पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पण या घटनेमुळं सध्या खळबळ उडालेली आहे. स्लम सॉकरचे प्रणेते विजय बारसे यांच्या प्रवासावर आधारित असलेल्या झुंड चित्रपटात प्रियांशूनं फुटबॉल खेळाडूची भूमिका साकारली होती. पण रिअल लाईफमध्ये तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता आणि त्याच्यावर काही गुन्हे सुद्धा दाखल होते. प्रियांशूच्या हत्येमागचं नेमकं कारण काय? प्रियांशूचा काही दिवसापासून त्याचा मित्र असलेला आरोपी ध्रुव शाहूसोबत पैशावरून वाद झालेला होता. दोघांमध्ये मारामारी सुद्धा झाली होती, पण मित्रांनी मध्यस्थी करून वाद मिटवला होता. त्यानंतर मंगळवारी रात्री दोघंही त्याच्याच घराजवळ असलेल्या एका पडक्या घरात दारू पिण्यासाठी बसले. दारू पिताना ध्रुवने म्हणजे त्याच्या मित्राने जास्त दारू घेतली आणि यावरून प्रियांशू आणि ध्रुवमध्ये वाद झाला आणि संतापलेल्या ध्रुवने प्रियांशूच्या गळ्यावर चाकून वार केले. प्रियांशू तिथंच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ध्रुव शाहू एवढ्यावरच थांबला नाही. त्यानं तशाच अवस्थेत पडलेल्या प्रियांशूला वायरने करकचून बांधलं आणि फेकून दिलं. वस्तीतल्या लोकांना दुसऱ्या दिवशी पहाटे वायरने गुंडाळलेला मृतदेह दिसला आणि तेव्हा हे सगळं समोर आलं. तातडीनं पोलिसांनी या ठिकाणी धाव घेतली आणि जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेनंतर मेयो रुग्णालयात प्रियांशूला दाखल करण्यात आलं आणि डॉक्टरांनी तिथं त्याला तपासून मृत घोषित केलं. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली, चौकशी सुरू केली. तेव्हा प्रियांशू हा त्याचा मित्र शाहू सोबत बाहेर गेला होता अशी माहिती मिळाली. पोलिसांनी शोधमोहीम राबवत शाहूला अटक केली. प्रियांशूच्या बहिणीच्या तक्रारीवरून शाहू विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
इसम म्हणजे मुलगा होता, त्याला वायरने बांधलं होतं. त्याच्या अंगावरती भरपूर चाकूसारख्या धारदार शस्त्राचे व्रण दिसत होते. त्यांनी ताबडतोब त्याला तात्काळ गाडीमध्ये टाकून मेयो हॉस्पिटलला रवाना केलं, परंतु त्याला उपचारापूर्वीच तो मयत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. सदर इसमाची माहिती घेतली असता सदरचा जो मयत आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार बा प्रियांशू उर्फ बाबू छत्री असल्याचं आमच्या लक्षात आलं. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधला असता घरच्यांशी घरच्यांच्या म्हणण्यानुसार त्याला काल रात्री ध्रुव साहू नावाचा मुलगा त्याच्यासोबत त्याला रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान घेऊन गेला होता. त्यावेळेला बाबू छत्री हा खूप नशेत होता आणि त्याच्यानंतर आज सकाळी त्यांना माहिती पडलं की त्याला मारलेलं. त्याप्रमाणे बाबू छत्रीची बहीण शिल्पा छत्री हिच्या तक्रारीवरून मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आरोपी ध्रुव शा ध्रुवच्या ध्रुव शाहू याच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.
काही वर्षांपूर्वी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी स्थानिक तरुणांना घेऊन झुंड चित्रपटाचं शूटिंग केलं होतं नागपूरमध्ये. त्यात प्रियांशूला एक रोल सुद्धा दिला होता आणि तो चांगला गाजला सुद्धा होता. झुंड चित्रपटामुळं प्रियांशूला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला होता आणि त्याच्यानंतर त्याचे जे इंटरव्ह्यू होते त्यामध्ये तो गुन्हेगारीबद्दल बोलायचा, गुन्हेगारी सोडण्याबद्दल बोलायचा, तेही चांगले चर्चेत होते. तो चांगला फुटबॉल सुद्धा खेळायचा. तो सुधारेल अशी अपेक्षा सगळ्यांना होती, पण व्यसन आणि वाईट संगत काही मात्र त्याची सुटली नाही आणि अखेर त्याच गोष्टींनी प्रियांशूचा घात केला. असं हे सगळं भयंकर प्रकरण होतं. त्यामुळे व्यसनातून काय काय गोष्टी होऊ शकतात, माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो आणि कसा संपू शकतो हे पुन्हा एकदा या घटनेनं अधोरेखित झालेलं आहे. या सगळ्या घटनेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका आणि अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी घेऊन पुन्हा तुमच्यापर्यंत येणार आहोत. तुम्ही लोकमत पाहत राहा.